नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
एकवीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी वाठार इथल्या शरण्या अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेच्या संस्थापक अध्यक्षासह दहा संचालकांवर वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी सहा जणांना पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणामुळे बँकेच्या सभासदांमध्ये खळबळ उडाली आहे. प्रमुख संशयित मात्र फरार असून यापूर्वीही फसवणूक झालेल्या नागरिकांनी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय आणि पेठवडगाव पोलीस ठाण्याचा दरवाजा ठोठावला होता, पण पोलिसांनी याकडे दुर्लक्ष केले होते. अटक केलेल्या सहा जणांना आज पेठवडगाव इथल्या न्यायालयात हजर केले असता त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. त्यामध्ये तीन महिला संचालकांचा समावेश आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील वाठार इथं नोंदणीकृत असलेली शरण्या अर्बन निधी बँकेने पेठवडगाव इथं कार्यालय सुरू केले होते. या निधी बँकेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण प्रकाश भोसले असून ते नामधारी होते. त्यांची पत्नी प्रज्ञा प्रवीण भोसले या कारभार पाहत होत्या. शिरोळ तालुक्यातील कोंडिग्रे इथल्या धन्यकुमार बाळासो मगदूम यांचा पॉवरलूमचा व्यवसाय होता. कोरोना काळात त्यांचे नुकसान झाल्याने व्यवसाय सुस्थितीत आणण्यासाठी त्यांना कर्ज हवे होते. त्यांची इचलकरंजीतील एजंटांशी ओळख झाली. या एजंटने शरण्या अर्बन मल्टीपर्पज निधी बँक लिमिटेड वाठारतर्फे वडगाव इथून कर्ज मंजूर करून देतो असे सांगितले. या कर्जासाठीच्या कागदपत्रांची पूर्तता करून घेतली. मे दोन हजार बावीस पासून त्यांच्याकडून processing fee, cheque fee, urgent loan fee, promissory note fee, notary करण्यासाठी रक्कम, सभासद सर्टिफिकेटसाठी रक्कम अशी वेळोवेळी रक्कम जमा करून घेतली. यानंतर एक कोटी कर्ज मंजूर झाल्याचे सांगून मे दोन हजार तेवीस मध्ये एक लाख अडतीस हजार रोख रक्कम भरून घेण्यात आली. कर्ज रकमेपैकी पंचेचाळीस लाख रुपयेचे बँक ऑफ बडोदा नागाव शाखेचा चेक दिला. उर्वरित पंचावन्न लाख रुपये रोख देणार असल्याचे सांगितले. पंचेचाळीस लाख रुपयांचा चेक बँकेत वटवण्यासाठी भरला असता तो न वटता परत आला. पुन्हा यानंतर मगदूम यांना बँकेने तीस हजार रुपयांचा चेक दिला, तोही न वटता परत आला. यामुळे मगदूम यांना आपली फसवणूक झाल्याची खात्री झाल्याने त्यांनी वडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. वसंत मांगोरे यांच्यासह पन्नास सभासदांची वीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक झाल्याचे फिर्यादीत म्हटले. यानंतर पोलिसांनी तातडीने संशयितांना अटक केली. वडगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करून अटक केलेल्या संशयितांमध्ये शरण्या अर्बन निधी बँकेचे अध्यक्ष सुरेश मारुती पाटील, उपाध्यक्ष रवींद्र बाळासो हिरुगडे, संचालिका नंदा आनंदा पाटील, विजय रंगराव कांबळे, आरती रवींद्र हिरुगडे, सुरैया इस्माईल देसाई यांचा समावेश आहे. तर प्रज्ञा प्रवीण भोसले, बाळासू शामराव पोवार, मच्छिंद्र अण्णाप्पा कांबळे, महेश बाळासू शिंदे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ते फरारी आहेत. यामुळे शरण्या निधी बँकेत गुंतवणूक केलेल्या सभासदांच्यात खळबळ माजली असून या प्रकरणाची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक विलास भोसले, पोलीस उपनिरीक्षक गिरीश शिंदे करीत आहेत. या संस्थेकडून कोणाची फसवणूक झाली असल्यास संबंधितांनी वडगाव पोलिसांशी संपर्क करावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक विलास भोसले यांनी केले आहे. अटक केलेल्या संशयितांना पेठवडगाव न्यायालयात हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.